SINDHU सिंधू.
वा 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 वा, सुग्रास आणि भरपेट जेवण मिळालं रे तुझ्या कृपेनं पार्वती नंदना. तूच तूच रे तूच. आज अगदी मनसोक्त श्रीखंड पुरी चाखायला मिळाली. आता थोड्या वेळ तरी वामकुक्षी घ्यायला काही हरकत नाही. हा,
ए म्हाताऱ्या, झोपलाय काय? चल होट.
को, को, कोण आहात तुम्ही?
लेले गुरुजी तूच का?
हो, मी मीच आहे. काही काम होतं का तुम्हाला? भविष्य बघायचं आहे का तुमचं?
ए, तू आमचं भविष्य बघणार आहेस? आम्ही तुझं भविष्य ठरवणार आहोत आता.
अहो मी कफल्लक माणूस आहे हो, मला लुटून तुम्हाला काय मिळणार आहे? त्यापेक्षा तुम्ही श्रीमंतांना जाऊन लुटा.
ए लुटायला आलो नाहीये तुला, शिक्षा द्यायला आलोय.
शिक्षा? कसली शिक्षा? अहो मी काय केलं? मी गरीब साधा भोळा पापभिरू माणूस.
ए पाप भिरू, तू खोट्या पत्रिका तयार करतोस, माणसांना खोटं भविष्य सांगून लुबाडतोस, खरंय की नाही?
अहो चुकीची खबर मिळाली आपल्याला, मी काही केलेलं नाही मी.
ए, आम्हाला सगळं माहिती आहे. हा.
अहो हे बघा, म्हणजे मला
ए आमच्या सरदारांशी बोलतोयस तू, चल पाया पड त्यांच्या, चल पाया पड.
हो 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 पडतो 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 पडतो. <laughs> अरे वा, तुमच्या सरदाराचं नाव दामोदर पंत आहे काय? <laughs> अहो डोक्यावर जे तेल थापतो ना मी, त्यांनी माझी बुद्धी बुळबुळीत नाही, आणखीन धारदार होते हो. वाघाच्या जबड्यात हात घालायचा तर आधी थोडा अंदाज तरी घ्यायचा होता हो. काढा ती सोंग.
विश्वंभर पंत, तुम्ही, तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. काय हा पोरकट खेळ? तुम्ही माझ्यावर संशय घेता? माझ्यावर?
हे तुझा खोटारडेपणा आम्हाला माहिती आहे लेल्या.
काय सांगता? हो, <laughs> मग सिद्ध करून दाखवा की. साधं सोंग करता आलं नाही तुम्हाला. माझं ढोंग कसलं उघड करताय? पुण्यात माझ्या शब्दाला मान आहे. दामोदर पंत, तुमच्या भावाने जे प्रताप केले त्यामुळे तुमची काही किंमत उरलेली नाही. आणि विश्वंभर पंत यांना घरात कधी किंमत मिळालेली नाही. <laughs> आता पुरावे असतील तर बोला, नाहीतर निघा.
लेले, बघून घेऊ तुला.
घ्या, निवांत बघून घ्या, पण वामकुक्षी झाल्यावर या. <laughs> हम्म. आणि हो, दक्षिणा घेऊन या येताना. <laughs> कैलास राणा, अरे वाचवलंस रे तू आज मला.
मी म्हंटल होतं ना, लेले गुरुजी खूप लबाड आहेत. आपण हे सगळं मोठ्या माणसांना सांगायला हवं.
हो, पण कुणाला सांगणार? आप्पा आजोबांचा त्यांच्यावर खूप विश्वास आहे, ते आपलं नाही ऐकणार.
हा, पण आपण जे बघितलं ते त्यांना सांगायलाच हवं की. त्यात कशापायी घाबरायचं? आणि जे बघितलं ते खरंच आहे ना?
हो, बरोबर आहे तुझं. चल आपण जाऊन सांगू.
नग नग, म्या कसं येऊ शकतो तुमच्या घरी? तुम्ही दोघच जा, म्या जातो.
चल आपण जाऊ. आपण नक्की सांगू.
अरे मुलांना, तुम्ही इथे काय करताय? देवव्रत, काय करताय?
ते लेले गुरुजी.
लेले गुरुजींचं काय?
काका, तुम्हाला राग येणार नसेल तर एक सांगू का?
सिंधू बाळा, काय झालंय बोल.
काका, लेले गुरुजी ना खोट्या पत्रिका बनवतात.
हो, आणि खूप पैसे आणि दागिने पण उकळतात लोकांकडून.
तुम्ही नक्की काय बघितलंय सांगाल का मला?
तुम्हाला हवं तर मी दाखवते त्यांनी कुठे पैसे आणि दागिने ठेवले आहेत ते.
अण्णा, पण मुलांना घेऊन.
पंत, काही नाही होणार. चला जाऊयात आपण.